जय जय पुणे मंडळी. शेख जे बघतात तेच pune property views. फक्त नाव आहे, रिअल इस्टेटचा चॅनल आहे, पण इकडं एजंट ब्रोकर सारखं आपण काम करत नाही. तुमच्यासाठी इथं लाईव्ह आलेला आहे. जो स्टार्टिंगचा जो टायटल दिलेला आहे, रो हाऊस कुठं भेटन आपल्याला किंवा रो हाऊस, बरोबर ना, जे काय टायटल असणार आहे ते दिलेलं आहे आणि त्याच्यावरतीच आपण चर्चा करणार आहे. आणि पुण्यामध्येच आपल्याला रो हाऊस पाहिजे, पुण्याच्या बाहेर नको आपल्याला. आता प्रॉब्लेम कुठं येतो काय, सगळं काय एकदम आरामशीर इथं मी सांगायला बसलेलं आहे. फक्त बघा, एक रिक्वेस्ट आहे की हा जो व्हिडिओ आहे हे सोडू नका, समजा आणि संपूर्ण बघा. माहिती तुम्हाला एकदम आरामशीर मी सांगणार आहे, अगदी कमी बजेटमध्ये आणि अगदी चिल्लर बजेटमध्ये तुमच्यासाठी कुठं होऊ शकतो आणि कुठं इन्व्हेस्टमेंट करू शकतात आपण. काय माहिती का, लोक व्हिडिओ नाही बघत. अहो ते लाईक बटन आहे ते तर सोडा, चॅनलला पण सबस्क्राईब करत नाही. नंबर दिसलं तर डायरेक्टली कॉल करायला तयार असतात. तर मी त्या लोकांना सांगू इच्छितो की सगळं काही मी तुम्हाला तपशीलनी एकदम आरामशीर सगळं काही सांगणार आहे. एक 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 आपण एक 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 बारीक बारीक चर्चा आपण इथं करणार आहे. व्हिडिओ जो आहे एकदम आरामशीर बघा तुम्ही. मी कासिम शेख आज तुमच्यासाठी एकदमच कमी बजेटमध्ये रो हाऊस कसं काय भेटू शकतो ते आणलेलं आहे. एक छोटासा व्हिडिओ असणार आहे, थोडंसं टाइम द्यायला लागणार आहे. बघा, सगळ्यात पहिला मी तुम्हाला माझा नंबर देतो, 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. बघा, मेन इम्पॉर्टंट काय माहिती का, हे नंबर कशासाठी दिलं सांगतो मी तुम्हाला. मंडळी, आपल्याकडं जे आहे ना प्लॉट आहे कासारी फाट्याच्या इथं, आपण प्लॉटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात. आता तिथं काय माहिती का, तिथं जास्त घरं वगैरे नाहीये, पण प्लॉट जो आहे ना खूपच सुंदर प्लॉट आहे, लोकेशन खूपच चांगला आहे. थोडंसं ऑफिसमध्ये बसलेले, संध्याकाळचा वेळ आहे, बरोबर ना, थोडंसं जमवून घ्या. मी सकाळपासून म्हणत होतो की मी लाईव्ह करू, येऊ, तुमच्याबरोबर संवाद साधू. मला हे सांगा की तुम्ही जे बघत आहे की रो हाऊस वगैरे पुण्यामध्ये कुठं घर बघत आहे, मॅसेज करा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि अजून एक आहे की तुमचा बजेट काय असणार आहे ते सांगा.
मी एक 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 गोष्टी आहे ना क्लिअर करत चालणार आहे. पहिला आपण हे क्लिअर करू की आपल्याकडं जी जमीन आहे त्याचा खरेदी खत 7/12 सामूहिक असणार आहे आणि बजेट जो आहे या जमिनीचा 5,30,000चा आहे.
भाई 4 रकात फर्ज नमाज है, मैं मेरे मर्जी से पढ़ूंगा, 2 रकात पढ़ूंगा, तसल्ली करूंगा।
आणि ओके, तुम्ही मला मेसेज करू शकतात माझ्या या नंबरला 9028750499.
हज के सिर्फ 5 दिन है, 40 दिन 35 5, 5 दिन हज के, 4 दिन मदीना के, 2 दिन उमरा वगैरह, 12 दिन में हज।
हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. बुकिंग करायची असेल, टोकन द्यायचं असेल. आता हे प्लॉट जे आहे 35 किलोमीटर अंतर आहे
कारोबार वाला अगर है तो 6 दिन में वापस आता।
पुणे रेल्वे स्टेशन पासून 35 किलोमीटर.
तो असल 5 दिन अपने को
आता हा जो परिसर आहे वाघोली, सणसवाडी, भीमा कोरेगाव, शिक्रापूर, कासारी फाटा, खूप चांगलं लोकेशन आहे.
और असल 5 दिन और उसमें इतना बड़ा अभी इन्होंने बैंक में पैसा भरा हुआ है। अगर मेरे बोलने के बावजूद उन्होंने धमकी रखे, बोले ऐसा फोन ऐसा करेगा, कुछ हो गया, कुछ नहीं आया तो मेरा क्या मसला है, मेरे को दो दो कुर्बानी है।
आणि कासारी फाट्याला लागून 1 किलोमीटर बाजूला हे प्लॉट आहे.
बाद में करने वाले हज के लिए भी बोलेगा करो आप, उसने कुर्बानी देगा तो
आता बघायला गेलं काय इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे की हा जो परिसर आहे हे MIDC परिसर म्हणून ओळखला जाणार आहे.
चलेगा ऐसा। हम क्या है मालूम है क्या, ऐसे कभी जाने का बोलते हैं, उसकी की
वाघोलीपासून जे कंपन्या स्टार्ट होतात तर सणसवाडीपर्यंत थांबत नाही बुवा.
6 लाख का पैकेज है, क्यों गया?
ट्रॅफिक पण तसलाच आहे.
क्योंकि तेरे को सहूलत चाहिए।
आता एवढं ट्रॅफिक आहे तर विचार करू शकतात की पुढच्या काळामध्ये इथं घरं वगैरे भरपूर होणार आहे.
यहाँ समझ में आ रहा
हे काय खेळ नाही, काय टाइमपास नाही. इथं आपण आलेले, इथं जे जमलेलं आहे ह्या प्लॉटची माहितीसाठी.
की कीमत 10,000 700 इसकी कीमत है,
नंबर पुन्हा सांगतो, 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे.
15,000 की तो खाली बैग है, अंदर ही है,
थेट व्हॉट्सअपवरती हे प्लॉट तुम्हाला व्हिडिओ पाहिजे किंवा फुटेज पाहिजे, तुम्हाला माहिती पाहिजे तर तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा 5,30,000.
वो एक थी VIP खैर वो सामान इसलिए अच्छा देने का है क्योंकि वो चीजें वहां जाने के बाद क्राउड इतना है, वो खाली ऐसा बंगले
ओके, त्यानंतर आपण डायरेक्टली 11 लाखामध्ये 10 गुंठ्याकडे जाऊ.
बैग लेकर गए तो दो टुकड़े हो गए,
पुणे सोलापूर महामार्ग आहे, केडगाव चौफुला
लोकल आते दो टुकड़े हो गए।
बेस्ट लोकेशन आहे आणि चांगलं लोकेशन आहे.
क्वालिटी
त्या साईडला पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता.
तुमको अभी क्या चाहिए मेरी तरफ से?
11 लाखामध्ये थेट 10 गुंठे.
बैठो ना यार, उसको निकालो, तुम बैठो।
ओके, आणि 1 लाख रुपये गुंठा झाला. पण इथं कंडिशन अशी आहे की इकडं डायरेक्टली कॅशमध्ये हे 11 लाख रुपये लावायला लागणार. बघा, इन्व्हेस्टमेंटसाठी आलेले आपण, टाइमपाससाठी इथं नाही आलेले, बरोबर ना? इन्व्हेस्टमेंट करायचं तर इकडं कॅशच असणार आहे. आणि हे जे शिक्रापूरच लक्षामध्ये येतो, हे जे केडगाव जे चौफुला आहे खूप सुंदर लोकेशन आहे. आणि हे फार्म हाऊस प्लॉट काय की ही शेतीची जमीन आहे. डायरेक्टली जे आहे इथं 10 गुंठे का की फार्म हाऊस आपण बनवू शकतो.
वो भी मुख्तसर रहता, 2 या पैसा,
फार्म हाऊसच्या हिशोबामध्ये हे प्लॉट दिलेले आणि डायरेक्ट शेतकऱ्याची जमीन आहे.
पानी की 2 बाटली, चाय 2 प्याले। ये तुमको तीन टाइम का खाना खाएंगे तो आपके मुख्तसर खाना चैंपियन।
इकडं कोण मध्यस्थ नाही, एजंट नाही, ब्रोकर नाही, कोणच नाही.
वो भी जो तुम एक ही आइटम, उसके अंदर तुम अलग अलग वैरायटी खाना खाएंगे।
डायरेक्टली शेतकरी येणार आहे, सिग्नेचर करणार आहे, 7-12 खरेदी खत ते तुमच्या नावावरती करून देणार आहे.
उसके बाद हमारे पास में 3 टाइम खाना रहता, फुल बोर्ड बोलते हैं,
नो प्रॉब्लेम, नो टेन्शन.
जिसके अंदर सुबह में नाश्ते में 8 आइटम रहते, चाय, कॉफी, ब्रेड, जाम, बटर, शहद,
आणि इकडे टर्म्स कंडिशन अशी दिली की 1500 रुपये आपल्याला गाडी भाडा जे काय असणार आहे ते भरायला लागणार. खरं बोलणारा माणूस आहे, खोटं बोलून आपण हे करत नाही, कारण की दिवस लागू शकतो.
पानी, इसके बाद में उसके साथ तीखा,
तुम्हाला 2-3 प्लॉट असे दाखवले जाणार आहे, त्याच्यामधले तुम्हाला जे काय आवडलं त्याचं टोकन द्या, बुकिंग करा.
फ्राई रहना तो पाया रहेगा, कीमा रहेगा, भाजी रहेगी, आमलेट रहेगा, अंडा भुर्जी रहेगा।
आणि 8 लाखामध्ये 10 गुंठे सुद्धा आहे, ते पण तुम्ही बघू शकता.
दोपहर के खाने में दाल, रोटी, सब्जी, चावल कंपल्सरी, इसके साथ कंपल्सरी सलाद, जूस, पानी।
हे 11 लाखाचे 10 आणि 8 लाखाचे कम्पेअर करू शकतात. जे आवडले ते खरेदी झाल्यानंतर 2000 रुपये तुम्हाला तुमचे परत करणार.
मतलब ये 7 आइटम फिक्स रहता तुम देखो आइटम, ऐसा नहीं कि भाई बोल रहे तो उसका फिर इसके साथ तुमको नॉन वेज एक आइटम,
मंडळी, डेली व्हिडिओ आपण बनवत राहतो, माहिती देत राहतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक अजून एक व्हिडिओचा लिंक आहे, तिथं तुम्ही क्लिक करून आत्ता अपलोड केलेला व्हिडिओ आहे तो पण तुम्ही बघू शकता.
मटन आया तो शाम फ्राई आइटम आएगा, फ्राई आइटम
त्याच्यामध्ये पण माहिती दिलेली, ऑफिसमध्ये बसूनच दिलेली आणि सगळं काय एकदम व्यवस्थित तुम्हाला दाखवलेलं.
और सभी आइटम आएगा। डेली डिश चेंज होता।
आणि ते 5,30,000 वाले जे प्लॉट आहे कासारे फाट्याचे, त्याचे काही दृश्य त्याच्यामध्ये दाखवलेले आहे, ते पण प्लॉट तुम्ही बघू शकता.
दोपहर को मटन आ गया तो शाम में चिकन आएगा, फ्राई आइटम दोपहर में रहेगा, शाम में रहेगा, रहेगा, चिकन का रहेगा, किसी किसी किस्म का स्वीट डिश रहती है।
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नाही, व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता.
ऐसा 3 टाइम हमारा फुल खाना।
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खूपच वेगळा विषय मांडलेला आहे आपण आजचा.
अब इसमें हाजी पानी भी पी लेता, वाटर भी पी लेता,
ओके, व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.
और हरम में जाएगा तो हम हाजियों को बोलते हैं कि भाई तुम इसके साथ में जो है हरम से जमजम रोजाना लाया करो, ताकि जमजम से तुम नाश्ता और दोपहर का खाना तो अगर जमजम खत्म हो गया तुम जो है तो हमारा पानी इस्तेमाल कर सकते।
व्हिडिओ आवडला नाही आवडला काही प्रॉब्लेम नाही, पण तो लाईकचा बटन आहे आणि जो सबस्क्राईबचा बटन आहे तुमच्या हिशोबामध्ये दाबून ठेवा, कारण की प्रॉपर्टीची माहिती फक्त आपल्या या चॅनलवरच तुमच्यासाठी येत राहते.
वहाँ पर कैसा है कि हर्षल में जाएंगे तो तुमको वहाँ पानी रहता,
मी कासिम शेख जे बघत होते तेच Pune property views channel.
और ये लोग ये भी चीज़ें बताते हैं।
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
पानी जो रहता ना, पाकिस्तानी क्या करता है।